साहित्यवारीच्या रसयात्री या सदरातील आजची kavita - संथ निळे हे पाणी, kavi mangesh padgaonkar. संथ निळे हे पाणी, वर शुक्राचा वारा, कुरळ्या लहरीमधुनी शीळ घालितो वारा. दूर कमान पुलाची एकलीच अंधारी, थरथरत्या पाण्याला कसले गुपित विचारी. भरून काजव्यांनी हा चमके पिंपळ सारा, भरून काजव्यांनी हा चमके पिंपळ सारा, स्मितीत होऊनी तेथे अवचित थबके वारा. किरकिर रात किड्यांची नीरवतेस किनारी, किरकिर रात किड्यांची नीरवतेस किनारी, ओढ लागुनी छाया थरथरती अंधारी. मध्येच क्षितिजावरुनी, मध्येच क्षितिजावरुनी वीज लकाकून जाई, मध्येच क्षितिजावरुनी वीज लकाकून जाई, अन ध्यानस्थगिरी ही उघडून लोचने पाही. हळूच चांदणे ओले, हळूच चांदणे ओले ठिबके पानामधुनी, हळूच चांदणे ओले ठिबके पानामधुनी, कसला क्षण सोनेरी उमले प्राणांमधुनी. संथ निळे हे पाणी, वर शुक्राचा वारा, दरवळला गंधाने मौनाचा गाभारा, मौनाचा गाभारा.